गावाला देव आणले आणि त्यांना सांगितलं, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी तुमच्या भागातनं जाणार नाही. आणि सगळ्या एक कार्यक्रमाचा स्वरूप म्हणून एक देवाने गादीचा कार्यक्रम काढला, म्हणजे कार्यक्रम ठेवला. यात्रा झाल्यानंतर समाप्ती, जे तुमच्या मनातलं असेल, जे काय त्या ठिकाणी बोलला आणि तिथली प्रेरणा म्हणून गुलाल घेऊन गेला तर त्या ठिकाणी 1000% काम होतं. आणि शिंगाड्याची गादी अशी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी नवस बोललाला 1001% नाथ महाराज 100% केल्याशिवाय राहत नाही.
महाराजांनी दिलेली ही सर्व या ठिकाणी आपल्याला बातचीत किंवा संवाद आणि हे आपल्या शिंगाडे मंडळाचे भाकणूकदार वीरचे देवस्थानाचे आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण बी कमळाजी महाराजांची संकल्पवारी त्यांनी पहिल्यांदा केली म्हणून आपण बी आता या ठिकाणी चालू करत आहोत. तर आज या ठिकाणी महाराजांनी भेट दिली आमच्या या संकल्प यात्रेला, त्यामुळं त्यांचं आम्ही मनापासून हृदयापासून धन्यवाद मानतो.
सवई सर्जाचं.
चांग भले.